तर भाजप नेते संजय कुटे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
भाऊ, काँग्रेसने अशी भूमिका मांडली की गणपत गायकवाड यांना ज्या काही घटना घडल्या त्यावरून आता मतदान त्यांना करू दिलं नाही.
गणपत गायकवाड यांच्यावर अजून आरोप सिद्ध झालेले नाही, ते जेलमध्ये आहेत, त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि त्यांना मतदानाचा पूर्ण अधिकार आहे कायद्यानं. आणि यापूर्वी अशा घटना आपण महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये आपण बघितलेल्या आहे की बऱ्याच वेळेस अशा आरोपींना जेलमधून येऊन त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांचे नाव घेण्याची आवश्यकता नाही, सगळं आपल्याला माहिती आहे आणि जनतेला माहीत आहे. त्यामुळे congress उगीचं काहीतरी लेटर देऊन काहीतरी सनसनी तयार आम्ही करतो आहे आणि काँग्रेसमध्ये सनसनी तयार करायची एवढंच त्यांच्याजवळ राहिलेलं आहे. आणि कदाचित त्यांना त्यांच्या आमदारांमधून भीती वाटत असेल म्हणून कुठंतरी ते आमदारांमध्ये संभ्रम तयार करायचा या पद्धतीनं कारस्थान, दुसरं काही नाही.
जर निवडणूक आयोगाने या सगळ्या संदर्भात काही निर्णय जर घेतला तर भाजपची काय भूमिका असेल?
काही निर्णय काय घेणार आहे, नियम आहे, कायदा आहे. यापूर्वी घटना झालेल्या आहे. यापूर्वी आता तुम्हाला सांगायचं म्हणून गवळी हे होते, त्यांनी मतदान केलं होतं इथं येऊन, बऱ्याच जणांनी केलेलं आहे. त्यामुळे कायद्यामध्ये जे आहे तेच होणार आहे आणि कायदा हा आपल्या बाजूने आहे.
कायदा आपल्या बाजूने आहे. यापूर्वी सुद्धा अनेक उमेदवारांनी अशा प्रकारे मतदान केलेले, त्यामुळे काँग्रेसचा हा प्रयत्न केवळ सनसनी पसरवण्याचा आहे असं संजय कुटे यांनी म्हटलं. ओम देशमुख, pudhari news, मुंबई.